मोबाईलला नेटवर्क पण नाही आणि काही या जिओवाले एवढं वैताग दिलाय, नुसतं रिचार्ज वाढून ठेवलाय. नेटवर्क नाही, काय नाही. मोबाईलला रील्स बघून बघून कंटाळा आला. काय करू बरं, काय करू, कोणाला बोलू? सागर तर त्याचं लग्न झालंय, त्या बायको बरोबर असेल. सुनील तर तिकडं माथेरानला गेलाय ना रे फिरायला. उमेशची लावणी झाली, तो दमला असेल. आपला एकच भाई मग विकास. अरे बरेच दिवस झाले त्याला फोन नव्हता केला आणि आता त्याला फोन करतो, बघू काय बोलतोय, कारण की एवढे दिवस झाले ना तो विसरला असेल मला.
हॅलो, बोल ना बेबी. पोट दुखतोय तुला म्हणून बोललो कुरमुळ्या फुरमुळ्या खाऊ नको, पोटात दुखायचं नाही मग काय आगाग होते ना. अरे तो काल्या कशाला कॉल करतोय? अगं तो मयूर.
बहिणी कट केला, परत एकदा करतो.
बोल बोल. म्हणून बोललो तुला कुरमुरे मुरे जास्त खाऊ नको, पोट नाही दुखेल मग काय होईल, आगाग होईल ना काय होईल. अरे डबल कॉल आला. अगं ह्यो मयूर, त्याला काम नाही धंदा काय नाही, दोन कॉल केलं मला तिने. बसला असं कुठेतरी. मग बोल ना बेबी, मग आपण भेटायचं कधी? काय पैसे नाही माझ्याकडे? आहेत आहेत.
रिंग तर गेले, उचलला. भाई भाई, हॅलो हॅलो. अरे बाबा उचललाय, बोल. हॅलो.
हा काल्या बोल.
अरे बसलो इथं घरात बसलो, बोल. घराच्या बाहेर बसलो. तू आहे कुठं?
अरे मग ये ना, जाऊ ये. काय नको? अरे का? अरे ये, काय नाही होत. अरे ये रे बाबा, ते पुढच्या महिन्यात ते आपण आहे आपलं गणपती बसतात, मग श्रावण लागेल, मग 2 महिने खायला नाही भेटणार. अरे हो सुकू पार आपण, तू लवकर ये.
त्या आईला कालो कोण पकाय आणि आज आमोशा पण आहे ना रे. अरे ह्याच्या कोण नांदी लागू, जाऊ त्याच्या आईला जायला लागेल. आलं नाही गेलं तर फुकट राग येईल त्याला. कुताडी पण भुकतात.
अरे अजून आला नाही हो, कंटाळा आला मला इथे बसून बसून. अरे तो विकास चाललाय काय? अरे बाई विकास, अरे इकडे इकडे इकडं ये ये.
अरे इथं बसलाय का?
अरे हो, मगासपासून तुला बोललो ना आपल्या नाक्या ये म्हणून.
अरे मला तिथं इथं नाकलं बसला.
अरे चल जाऊ चल.
अरे पण नको मयूर.
अरे
अरे आज आमोशी आहे रे, टाइम बघ किती आलं.
आमोशा असं तर काय नाही, भुता बिता काय नसतात रे.
मग ऐक, आपण जाऊ. भेटलं पाहिजे.
नाही भेटला तर येऊ फिरून.
ऐक, त्या पाण्याला बोलून, पाणी पण आपल्या बसलं.
का भीती वाटते बाई तुला?
नाही भीती नाही, भीती नाही वाटत. बघ त्या पाणी काय बोलतो बघू तू.
बाई चल ना दोघंच जाऊ.
नको अरे, पाण्याला असं
बाई खरं सांग, तू घाबरतो.
भूताला मी घाबरतो. आडल म्हणू नका, भूत म्हणू नका. याला काय माहिती आता भूत बघत बघत मी. चल काय बोलतो चल बघू चल.
जाम फेकताय, जाम फेकताय.
अरे टाइम बघ किती आला यार. चल लवकर चल.
काय बघतो मी त्या भगत आहे ना, भगतचा काढतो काम मी आज.
चल काय बोलतो चल बघू चल तो.
हा ठीक आहे, फेक तू फेक, जाम फेकतोय तू, फेक.
ए चल, का घाबरला काय? चल आता.
हो येतो.
त्या आईला भीती तर मला पण वाटते.
कर तुझ्या मित्राला फोन त्या.
अच्छा पाण्याला फोन कर मग.
का तुझा नंबर नाही का?
नंबर आता तो बॅलन्स संपला, काय बोलायचं.
बोलतोय फोन
तो नवीन आला तोच बघ.
तोच आहे का?
हॅलो, अरे तुझ्या भावाने फोन करा सांगितलंय, बोलतो पाण्याला फोन कर, चल जायचं आपल्या एक ठिकाणी.
नाही बोलतोय.
नको तू नको, अरे चल. आता फेकतो तुझी थोडी माझ मुळे उतरू चला ना, जाम फेकतोय. हा ये लवकर ये. हा ये ये येतोय
चल.
यायला काय आलं असेल या दोघांचं, काही समजत नाही बाबा. बघू कशाला बोलवलंय. हे आलं वाटतं.
बाई, चल जाऊ जाऊ आपण.
चल.
मोठ्या जायचं
अरे पण भेटेल कुठं?
हा
बाई, तिकडे भेटतील. तू चल पुढं, थोडा थोडा पुढे चल बाई.
अरे नको तिकडे भूत बंगला आहे.
बाई अरे चल तू पुढं चल ना, एक मिनटं आम्ही चल ना पुढे चल बाई.
चल चल
अरे तो लय मोठ्या पण करतोय, त्याला भूत बांगल्यावर सोडू आपण, नाही येऊ, कारण लय मोठ्या पण करतोय.
चल.
मी नाही भूताना घाबरत, मी नाही याला घाबरत, मी नाही घाबरत, त्याला दाखवू आपण म्हणून पुढं पाठवला, तुला सांगितलं.
ठीक आहे.
मग आज मोडाची आज जा आपण, चल जाऊ.
चहायला कुठे होते आता मोठे?
चल बाई,
सण आला पावसाल्याचा, चला जाऊया मोठ्याना, जाऊया मोठ्याना, जाऊ भोक्षा या मांडाला.
तेव्हा गाणी शोध मोठ्यात काढू
भिस तोंडे घेऊन पोऱ्या गेला हा मांडाला.
हे गाणी
हे काय बेडूक आहे काय?
बाई, चल बस झाली गाणी, चल चल.
हा हे काय बेड काय आहे का काय?
चल तिकडे पुढं
भूताच्या बंगल्यावर जायचं आपल्याला, चल.
हे भूता इथे नको यायला.
अरे तू घाबरत नाही ना
मी कसं घाबरतो?
बघत आहे ना तू.
मग, चल लवकर चल.
आईला यांना बोलले खरा. बघत आता भूताचं.
ते घाबरले का काय समजा नाही मला.
देवा देवा बघ आता तू.
अरे चल चल.
चल.
भूताच्या बंगल्यावर आता याला नेऊन मी सोडतो, त्यांच्या ताब्यात याला दे.
ए मयूर, ए ए भूताय मागला म्हणजे?
अरे तिथं बंगला आहे भूताचा, नाव आहे भूताचा बंगला.
ए नको मयूर, चल आज आमोशा पण आहे.
त्याच्या बाजूला मोठे, अरे मोठे आहेत, मोठे
ए
तर रास मोठी आहेत.
मोठे जाम मोठे पाहिजेत ना
पक्क आहे,
मग मारली बरं.
तुला मोठे
फसवणार नाही ना मला?
बाई. अरे चल तू चल चल.
चल.
अरे काय नाही होत, तू तर मोठा बघत आहे आणि काय बोलतात, तू
आता फसवला आहे ना खरा. आता बघू काय होतं.
भूताना घाबरत नाही, मोठी गोष्ट आहे.
देवा लक्ष ठेव फक्त, बाद झाला.
चल. अरे ऐक विकास, इकडं शोध, आली का जागा? इथं शोध, इथं इथं तू बघ, हे आपण इकडं बघूया आहेत का, भेटतात का.
अरे पक्क मच्छर जातो रे.
मला नाही वाटत काय भेटते रे. हे मला नाही वाटत काय भेटते. हे आता शोधता शोधू द्या, मरू द्या, आपण इकडे बघू थांब, भेटला तर एक. चल. ए भाई, ऐ नाही भेटणार, चल. अरे माझा आम्हाला कामाटा मारला भाई शोधून शोधून. चल अरे इकडे चल तू, ऐक ना, चल आपण जाऊ, चल.
मयूर नको तिकडं.
अरे चल जाऊ, चल. घाबरतो काय? अरे तू घाबरतो. अरे चल पुढे थोडं चल, आपण इकडे आहे, चल. अरे याला आहे ना मुठे तर नाही भेटले ते आईच्या गावात मुठे, तिकडं साप लावला असता माझ्या. येडा आलं का इथं बाबा, लग्न नाही आलं काही नाही. हा आणि याला दलिंद्राला घेऊन आले मोठ्या पंधरा जाम बऱ्याच दिवसातून भेटला माझ्या हातान. याला आता पण ना भुट्ट्याच्या बंगल्यावर सोडायचा ना, आधीच सांगतोय तिथे एक मिनिटं पण नाही थांबायचा. हा तो भूत आपल्या बाल्याबाला कसा केलता, हे रांडे तिथंच टाकू न पळून जाऊ, मागं वळून बघायचा नाही अजिबात, डायरेक्ट पळून निघायचा.
हां हां हां. डायरेक्ट पळून येऊ आपण. हो. हां
हा ना गप जाऊन झोपायचा घरी, आपल्याला माहित नाही विकास कुठे, कोण विकास आपण ओळखत नाही, आधीच सांगतोय.
हां. ठीक आहे.
बघ कोणाला सांगायचं ना का आपल्या बरोबर आलं तर म्हणून विकास.
नाही नाही नाही.
चल बाई आपण आलो आता, हे सावित्रा माझ्या बरोबर आहे का?
हां.
ऐक ना बाई, इकडं शोध तू मोठे. हा आम्ही या साईडला बघतो आहे का काय.
पण असतील नाही रे, मला फसू नका जाऊ.
हा बाई, अरे नाही नाही, या बी इकडं बघ, इकडं बघ. नाही आम्ही आहेत बाई, या आपण इकडे. तो गेलाय, आपण जाऊया इकडून बाई. आई ये लवकर, तो गेलाय, त्याला गंडवला आपण तिकडं.
त्या आयला इकडे तर मोठे इथे काय दिसत नाही. त्या आयला ह्या कशा राशी विषय टांगले कोणी इथे फासबीस घातलाय काय? हे मयूर, हे पाण्या, हे कुठे गेले? हे आले फसून गेले काय? आतमध्ये गेले वाटतं. मयूर, अरे काय बोलताय?
पण्या अच्छा गावाचा वरती गेला असेल, बघायला जायला लागतील. 11 निवळतात. हा वरती जायला लागेल. चायला गेलं तरी कुठं? वरती नाही ना गेलं? हे मयूर, हे पण्या, चाले काठी कशी आणली पाठी? मयूर, पण्या, याच्या गावात खाली कसलं वाटतं. मयूर, याच्या गावात कसलं वाटतं झाली. याच्या गावात. ए मयूर, मयूर, मयूर,
Wetin be this? Wetin be this?
कोण आहे?
Wetin be this?
याच्या गावात कोण गेला? मयूर, ए पाणी, ए मयूर, आयला साले फसून गेलो. ए पाणी, याच्या गावात. आयला आयला मयूर गेला कुठे झाला? मयूर, पण्या, मयूर.
Wetin be this? Wetin be this? Wetin be this?